भाऊजी, तुम्ही काय बोलणार नाही माझ्यासाठी?
दोन शब्द भाऊजी, दोन
बोलणार ना, बोलणार ना.
आधी ते दोन
शब्द.
आता तुझं बोलणं भारी बाबा.
शब्द बोल, चल. कॉमेडी दोन शब्द बोल.
वहिनी, आज तुम्हाला नीट समजून सांगतोय, उद्यापासून लवकर डबा द्या मला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
Happy birthday to Rutu, happy birthday.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आज तुमच्या ऋतुवाहिनीचा बर्थडे आणि आता आम्ही चाललोय हॉटेलला मस्त enjoy करायला, पार्टी करायला.
माझा बर्थडे.
आता मोकार सगळे दारू पिणारी, धिंगाणा करणारी, पार्टी करायला चाललो म्हटलं तेच ना, आम्ही जेवणाची पार्टी करायला चाललोय.
हा, दुसरी कसली नाही, दुसरी कसली नाही.
हा, दुसरी कसली नाही,
आज विनायक भाऊ पार्टी देते मस्त पैकी आम्हाला.
तर दरवर्षीच देतो, आजच
दरवर्षी.
दरवर्षीच देतो.
नाही, दरवर्षी विनायक पार्टी देतो.
हा का, मागच्या वर्षी गेलतो आपण,
मग हे मागच्या वर्षी मी दिली होती पार्टी.
मग गेलो होतो ना,
मी तेच
मम्मीने दिली होती
हा,
म्हटलं असं कसं काय झालं.
मागच्या वर्षी
तरी म्हंटल असं कसं काय झालं.
हा,
अॅनिव्हर्सरीला तुम्ही दिली होती माझ्या बर्थडेची.
हा पाय, हा पाय, याची बॅग पाय.
हे काय आद्या, काय दिलं, कोण दिलं?
मम्मीची बॅग आहे.
मम्मीची आहे का? मला वाटलं भूमीन दिलं, काय सांभाळाय.
सगळ्यांनी आवरलंय मस्त पैकी.
दररोज ठेव.
पिवडी तू इथंच थांब, आम्ही चाललो.
चला
हा,
आता नाही सांभाळायला लागणार, नंतर बायको आली नाही, बायकोने सांभाळायला
चला चला, हॅपी बर्थडे टू you.
मम्मी तुझा फोन नाही घेतला,
लागणार.
नाही,
ऋतू, तुला आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीकडून
नको घेऊ तुझा फोन.
हेच होतं ना.
हॅपी बर्थडे, कारण की त्यांनी खूप विश केलंय तुला.
Thank you, धन्यवाद.
घेऊन ये फ्रीजवर ठेवला मी.
मला आणि त्यांच्याकडून माझा रिप्लाय नसेल आला तर मनापासून सॉरी, कारण का एवढं पण स्टोरी मेन्शन बॅक वगैरे जमत नाही लगेच,
आणि एकतर आज वटपौर्णिमा आणि हे सगळं
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
त्याच्यामुळं गडबडीत होतो ना.
एकत्र झालंय, म्हणजे आज तो सण पण चालू, काय करू तू, सगळं सण आणि बर्थडे एकत्र झाला म्हणून ती गडबड, मग ती मोबाईल पण हातात नाही घेऊ शकली.
हा.
घेतला तरी पण जवळपास केलं स्टोरी मेन्शन बॅक.
हा, पण तरी पण स्टोऱ्या मेन्शन नाही केला ना जास्त, भरपूर स्टोऱ्या.
हा,
आणि तुम्हाला माहिती नाही.
जमल त्यांना मी आभार मानले माझ्या बर्थडे. परत एकदा मी तुमचे मनापासून आभार मानते. मला ज्यांनी ज्यांनी विश केलं त्यांच्या असंच सपोर्ट राहू द्या. चला चला, happy birthday to you.
चला मग, आता वाजले
चला
चला मग येतो.
किती, वाजले किती बघा,
आधी ते ठिकाणी लावला तू.
आज त्याला गरम होत.
9 वाजून 11 मिनिटं झाले. आणि आता आम्ही सगळे चाललोय. आता परत किती वाजता येऊ बघू.
खूप उशीर झाला.
पिवला नाही म्हणणार का?
हे आमची घरीच ठेवली का,
हा
हा,
कारण की आम्ही जेवण करू का हिला सांभाळू समजा.
हा, ही पण घरी, आजी पण घरी ना.
आजी पण घरी.
आजी पण नाही,
आजी पण घरी.
हा चला.
आजी म्हणे तुम्ही जाऊन या, मला काही यायचं नाही, मला काहीतरी घेऊन या येताना.
हा हा, आजी काही येतच नसते कधी.
असं म्हणे.
आजीला चालवतच नाही.
चला. हा, म्हणून येत नाही आजी.
हम्म.
चला मग.
आजीला नाही परत म्हणशाल तुम्ही कमेंट मध्ये आजीला नाही.
हा, नाही तर मग हा
आजी मस्त की पिक्चर लावून बसली.
हा, आजी तिथे एकटीच ओरडती, ये
टीव्हीचा
बंद केलं तर सांगितलं का बटन बंद करून टाका, पिक्चर संपला तर.
नको जाऊ नको त्याला सोड.
टीव्हीचा मस्त फुलपैकी वापर चालू आहे.
हा,
तर आपण काय एवढं उशीर थांबणार आहे का?
चला चला मग, चला मित्रांनो, बघत राहा तुम्ही व्हिडिओ, भरपूर मजा येणार आहे.
पिक्चर 2 तास चालू राहणार. आता जाऊया. हा,
तर मित्रांनो, आम्ही आता हॉटेलवरती आलोय.
लाईट नाही दिसू राहिली रे.
लाईट नाही दिसते, आता दिसते का?
हा, आता दिसते थोडा थोडा.
आता आम्ही हॉटेलवरती आलोय. आता इथं बघूया काय नियोजन आहे, कसं आहे, काहीच माहिती नाही आम्हाला, डायरेक्ट आलेलो आहे.
दिसत नसेल ना विनू भाऊ?
दिसत नसेल का बघ बरं, एकदा दिसते का?
हा, थोडा थोडा दिसतोय.
हा, जा, थोडा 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 थोडा. तुम्हाला आवाज येतोय ना मी काय बोलतोय ते? एक तर सर्दी झाली आणि मी जाम आहे, आज इंजेक्शन पण घेतलंय.
मग अरे टायर बघ, टायर, बापरे बाप. <laughs>
काय करावं याला. चला मित्रांनो, बघतो मी इथं काय नियोजन आहे, कसं आहे.
ते घ्यायचं बरं का ना, स्टार्टर घ्यायचं.
मी टिक्का सांगायचं ना मम्मी. एक पनीर टिक्का मला खायचं.
तुम्ही काय घ्यायचं ते घ्या, आज तुझ्या बड्डेची पार्टी.
हे घे, हे सगळं स्टार्टर सगळे.
हा, सगळे स्टार्टर घे.
तुम्हाला सांगू का, मला ना खरं सांगू का, वाचता नाही येत नाही. तुम्ही एक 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 ऑर्डर केले असते.
एक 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 ऑर्डर केली.
हा, इकडे नको फ्लॅश चमकव रे कॅमेराच.
खरं सांगू का, आम्हाला माहितच नाही खरं.
हो, चायनीज स्टार्टर्स पण आहे.
हा,
व्हेज स्प्रिंग रोल आहे, veg 65, veg crispy
हा,
काय बोलायचं स्टार्टरला?
soybean chilli, veg Manchurian.
Starter असं
मला ना
चला केक कापून घेऊ पहिले आपण, मग ऑर्डर.
काडी असते त्याला.
हे काडी असती त्याला बोलव, काय बोलायचं ते.
चला, झालं, चला पटकन.
केक कापून घेऊ आपण आता, मग सांगू ऑर्डर. मग काय तुम्हाला काय लवकर सांगता नाही आली ऑर्डर.
हो, उशीर लागतो ऑर्डर सांगायला.
बघूया. आम्ही एक तर जास्त हॉटेलला जात नाही, गेलो तर मग आम्ही 50 वेळा विचार करतो आणि मग खातो.
वर्षातून एकदाच.
वर्षातून एकदा आपण किती, हा
<laughs>
वर्षाने.
पाठीमागच्या वर्षी गेलो होतो माझ्या बर्थडेला.
चला चला चला.
हा, 31.
काय म्हणते मम्मी?
बाय
बायको,
गोल्डन कलरचा केक आणला.
भूमीने आख झाकून टाकलं भाऊ केक.
सॉरी.
हाय केक. आता बघूया, केक कापायचा आहे पण आता आहे ना विषय काय झालाय, आम्ही ती कॅन्डल आणली पण त्याला पेटवायलाच काय नाही आणेल.
तू राहू दे बॉक्स बरं का मम्मी.
ए ऋतू, घरून लायटर घेऊन ये जा.
जा ना तुम्ही घेऊन या. यानेच ओवाळा.
बर्थडे तुझा आहे का माझा आहे?
अय्या, औक्षण नाही केलं आज.
मी मागू का त्याच्या काडीची पेटी?
थांब, मी घेऊन येतो, काडीची पेटी घेऊन येतो.
नको, तू साख्या जेवताना उठून सगळ्यांना जोरात आवाज देईन, तुला
<laughs> सगळ्यांना उठवशील.
हा, मी आवाज देतो.
आवाज नाही येत.
हा का, थांब मग मी घेऊन येतो मी.
मम्मी, मम्मी, राहू द्या.
ए मम्मी, राहू दे.
<laughs> चालायचं का, घ्यायचं का आपण मग?
मम्मीला जोरात आवाज येतो माहिती का? राहू दे, काय बिगर काडीची पेटीचं.
हा, नाही मला
हा.
हा
अरे तुला
मग काळी पिठे आणता नाही
किती सुंदर कॅन्डल आहे ही.
नाही पेटवायचंय, ही कॅन्डल पेटवायची, तुला पेटवायचं, तुला पेटवायचं, काय चाललंय?
हा वहिनी आणि तुम्हाला तर बघितलं ना मित्रांनो केक.
हा, घेऊन आलो मी.
बायको अगं अगं, अगं, आता कशी लाजून बघा वहिनी. हा?
ए, अरे बाप, हे लय ओव्हरलोड झालं बरं का.
हा. आहे ना, लय लाजलं झालं आहे ना आद्या. तेच बघा ना, वहिनी म्हणे पेटवल्याशिवाय काही मी आता केक कापणार नाही.
मी पण आले या घरक्यात.
हा.
आम्ही कसं दिसतोय भूमीकडे, आम्ही कसं दिसतोय कमेंट मध्ये नक्की
हम्म.
कसं दिसतो आम्ही?
सांगा.
कशी दिसते म्हणजे तुम्ही रोज कशी दिसते, वेगळे दिसते का काही?
मग आज जरा वेगळं दिसतंय मम्मी हा.
हसा, ही ही करा सगळ्यांनी.
असं काही नाही आहे, सारखंच दिसतो आम्ही घोडाबैल.
हा हा धर आई धर.
अशा तऱ्हेने माझ्या मिस्टरांनी आणलेले आहे माचीस.
माचीस.
हा माचीस आणायला भाऊ किती लांब गेला होता. आणली भाऊ माचीस आणली का?
हा, ही कोण आहे घोडा? कोण घेऊन आलं घोडा?
हा
एक घोडी
काय माहिती, तू आणलंय हॅपी बर्थडेचं
ते
मी नाही आणलं ते.
ते
स्वर्गातला घोडा आहे.
पण केक कसा वाटतंय मम्मी?
लावलं होतं मी ते.
भारी आहे केक, मला आवडला.
छान आहे, खूप सुंदर आहे.
ते तिकडं हातात
हा
डिझाईन आवडले मला.
धरणार का?
नाही, मी साईडला लावते.
हो, धरा चाकू.
हा
असं मी हातात धरते नाही तर.
हा धर.
धरणार आहे का?
वहिनी पण आज मस्त पैकी मोठं सेलिब्रेशन आहे.
फुटल बरं का मम्मी हातात,
थांबा तिकडेच,
तिथं फुग्यावर नको टाकू बरं का.
दाजी येते इथून.
तुम्ही तिकडेच थांबा. हा जा.
हातात हातात फुटल.
हो का?
हा मम्मी, हा नको, नाही फुटत मम्मी.
हा व्यवस्थित धर.
मम्मी फुटतो बरं का मम्मी, हातात लय जोरात फुटतो मम्मी.
नाही हो मम्मी, फोटो काढा ना मम्मी, हातात फुटत बर का ते.
हा
नाही फुटत, मी असं ओढून फेकून देते.
हा फुटत. अगे फेकून नको देऊ.
नका देऊ
मम्मी, ते फेकायचं.
तिची व्हिडिओ काढ रे, कोणती व्हिडिओ काढायची ती?
हा, शॉर्ट व्हिडिओ काढायची त्यांची है ना?
हा बघ, मी असं बरं का लांब करत तोंड.
कोणती व्हिडिओ काढायची?
कसं मम्मी?
आहे ना मी.
जा ना तिच्या सोबतीला.
जाय ना. हा, एवढं काय म्हणताय? थांब थांब, दिसत नाही.
व्लॉग द्या आणि तुम्ही व्हिडिओ काढा.
बार
आहे तू हिला बघ.
आणि आदित्य भाऊजी हे पेटवते. हा.
बाबू, इथं बसल्या बसल्या सगळ्यांना कामाला लावलेलं.
पेटवते ना.
धर का भूमी.
नको नको, मम्मी कशी पेटवणार? एका हातात पकड.
थोडं लांबून धरा.
कशी पेटवणार? कशी पेटवणार मम्मी? कशी
थोडं लांबून धर.
बाजूला ठेवा बरं का.
थांब रे विनू, थांबा. ए आले, थांब तरी, थोडं जवळ आहे ना.
मम्मी या इकडे.
हे पायी फुपाटा.
केकचा फोटो काढू दे.
हा, केकचा फोटो काढून.
किती फोटो काढत्या.
बॅग चांगली दिसते का? काढून.
हा.
हा मम्मी, काढा.
बॅग काढ मम्मी.
कुठून उचलून आणते, कुठून पण.
कुठून पण, आ कुठून पण.
त्या बॅगेत भाऊ सामान.
आता बोलेन मी काहीतरी.
नीट धर बरं का. हा, थ्री.
ताई, तुम्ही असे असे नका करू, अंधार आला ताईंच्या हातावर.
मम्मी, एक हात इकडं.
ते गाणं नाही का त्याचा ते झापूक.
बाई.
बार दिन ये आई.
हा, 3, 2, 1, start.
Happy birthday to you.
थांब ना, चालू दे ना.
Sorry, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you. धन्यवाद, धन्यवाद.
कुठं टाकू?
मम्मी, तर अशाच प्रकारे
एकाच ठिकाणी खापमा केलेला आम्ही केकचा.
हा, थांब, मी फोटो काढतो. विनू, मोठा दुसरा मोबाईल दे ना फोटो काढायला. घ्या आधी तुझा फोन.
हे ना.
मोबाईल आहे का? काय बोलतोस?
आयफोन आहे.
तेच ना, बघा भाऊजी, हे तुम्ही तेच ना.
अजून हप्ते भरतोय मी काय.
फोटो येतो. हा, इकडे.
आहा, ही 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 ही.
तुझा तिकडे होय, त्यांना फोटो काढून नवरा ऐकतो.
हा बाबा, का बघ मी आधी
ही यांचं कधी पण आहे ना.
हाय हाय आदित्य, मी आहे ना.
आम्ही काय राहणार चेकवर पण सात नवरा बायकोची ना.
केक कसं आहे सांग आणि मला खाऊ घाल.
आज मी अख्खं ऋतूचं तोंड भरवणार आहे, तुम्ही बघतच राहा. या
हॉटेलला आला.
असं नाही.
नाही.
हा मम्मी.
आज केक झालाच पाहिजे.
जेवण करायचंय का त्यांना?
हे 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 हे.
इकडे बघा. असं काढू की विनू? थांब, असं काढतो.
वा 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 वा, बघा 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 बघा.
वा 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 वा.
हा, कमी खा, कमी खा, जेवण करायचे.
हा, इकडे बघा. इकडे
ते कधीचे आ करते, त्यांना खाऊच नव्हत्या घालत या.
हा ना, याची पिक्चर करतो वहिनी.
या मम्मी.
वट वाकडा आलं का रे पण?
हा, आलं वाकडं.
नाही नाही, सरळ आलं.
असं आलं.
ते केक असं होतं ना.
नीट व्यवस्थित काढ ना.
ते नाही का, त्याला काय म्हणताय?
काय?
बघू दे ना.
एक साईडला असले की.
बरं,
कळालं मला.
पहिला मच्छर.
मच्छर कानात शिरला होता भाऊच्या.
हा, लय अवघड आहे मच्छरांचं पण.
हे परत घे, नुसता फोटो घे.
गरम पण लय होते.
हा,
छान फोटो घे रे असं सुंदर.
सुंदर घ्यावं.
केक सेट घेऊ ना.
सुंदर.
सुंदर सा.
मिस ऋतुजा वाघचौरे आणि सॉरी मिसेस ऋतुजा
हा बाई ग,
मला परत फोटो
वाघ.
अहो आम्हाला ना ते बायको नाव सापडायला
काढायचा आहे, तुम्ही फोटो काढून घ्या.
बघ हा भारी आहे.
बाप रे बाप, असे बाईने एवढं ठेवलं, बायको नाव
ए हावड्या.
हा का?
सापडलंच नाही आम्हाला. म्हणून एक घोडा आणला, ह्यो.
काढून तुला फोटो.
घोडी आणली, सॉरी.
बाई ग, ठीक आहे चालेल.
केक लय भारी आहे.
भारी आहे.
हा पण आता जेवण करायचं गेलं.
मग जेवायचं नाही का? हेच खायचं का? घरी जाऊन पोळ्या खाऊ.
आपण 5 जण आहे, मस्त 6 जण आहे.
तुम्ही इकडून धर ना कॅमेरा, तो इथून उजेड येईल.
नको नको भो बायको.
तुमचं काय हो, इथून धर तिथून धर, नाकात घालीन कॅमेरा.
हा ना, उजेड आला पाहिजे ना. इकडे इकडे येतो तुझं उजेड सोड, उजेड सोड नाही माझ्या भावा.
बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ओ मेरी ऋतू, happy birthday to you.
मम्मी हा इकडे बघ, इकडे बघ.
पण यावेळेस बघा ना किती भारी ऋतूचा बर्थडे कधी आलाय.
हॅपी बर्थडे.
हा कर ना, नाही तोंड भरी ना तुझं.
मम्मी इकडे बघ ना.
ए, इकडे बघा, इकडे इकडे फोटो इकडे चालू आहे.
थांब रे, थांब जरा एक मिनिट.
खाऊ द्या त्यांना.
थांब, खाऊन घे, खाऊन घे, घे
असं
Happy birthday to you.
खाऊन, घ्या खाऊन. आणि मित्रांनो, आज वट पौर्णिमा आणि ऋतूचा बर्थडे एकाच तारखेला आलेला आहे.
धर.
अगे काय बाई फोटो काही काय की.
हा ना, फोटो काय उद्या काढायचा का mummy?
Happy birthday दाजी.
ते फोटो काढायसाठी घेतलं होतं हातात, म्हणलं मी का घेतलं हातात Cake.
Thank you, thank you.
आज बर्थडे. हा मम्मी इकडे बघ.
बघा बघा बघा,
गोळा करून घेतो.
अहो इतका फुसका आहे, हातातून गळून जातो.
आई ग ग ग.
मला एक एक मम्मी तो नको राहू दे.
<laughs> फुचका म्हणल्या.
मग काय करू माझ्या मम्मीला, मला एक एक हा.
कोणाला एवढा एवढा का? मी थोडंच घेतलं होतं तुला.
अरे यार, या खुर्चीवर बसवलंच नाही का वहिनीला?
ये घे ना, धर भूमी, भूमी धर.
अरे यार, हा नाही खुर्ची.
हा मम्मी इकडे बघ,
अरे वा, भूमी तर फास्टर झाली कॅमेरा धरायला.
हुशार आहे. हा
पैसे दिले तुला कॅमेरा धरायचे, लय नको नाटक करू.
हा इकडे बघ मम्मी, आ नको करू, इकडे बघ.
शांत बसा का?
थांब थांब, हा बघा इकडं.
हा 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 विनू भाऊ फोटो काढतोय.
बघा इकडं.
परत एकदा. अरे यार, हे सरक ना संदीप,
ही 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 मी येतोय का? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा,
काय मस्त फोटो आला.
ही हॉटेल, ही हॉटेल, ही काल सारख्या शुभेच्छा नाही ते.
नुसते याच्यावरती हे काय म्हणते, फेस पडा क्रीम.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अगं फेस पडा नाही माझ्या.
बापरे बाप, काय घेऊन यावं का नाही मस्त.
हा मला एक एक मम्मी
हे टपकन लवकर लवकर झाला, चला फास्ट मध्ये एकदम
वहिनी आगरा.
केक भारी आहे पण ते फुसकं फुसकं नाही आवडत आपल्याला.
हॉटेल बंद होऊन जाईल. सरक मम्मी.
त्यालाच म्हणते माणसं आता म्हाताऱ्या माणसाला चावलं जात म्हणून असं फुसकं बनवायला लागतं.
हा बघा इकडं. ए
नीट बघा,
मग आम्ही काय म्हातारी आहे का?
ए संदीप
तरी पण आपल्या घरात आहे ना म्हातारी आजी.
नीट बघा ना भाऊजी,
ए इकडं क्लिक.
नीट बघा.
ओ का.
हे घे चल.
संदीप मला म्हणायचा, मम्मी मला ओळखते का?
हा थांब, आता परत एकदा, परत एकदा.
डोळे बघ, डोळे बघ.
हा डायलॉग आहे ना.
छोटा दीर राहिला आता तुझा.
ए, खाऊ घाला ना हो.
रात्रीचं बोल ना, रात्रीचं.
हा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वा वा.
वहिनी, वा वा म्हणायचं बरं का. मी बोललो ना तेव्हा लगेच वा वा म्हणायचं. वहिनी, तुम दिलेर भी है और दरिया दिल भी है, तुम्हारा नाम सबसे ऊपर होगा. वा वा म्हणना ना.
वा वा वा.
लाखो दिलो की धडकन.
नहीं, नहीं.
आन बान शान.
नहीं, तुम दिलेर भी है और दरिया दिल भी.
पण हं?
वा वा.
तुम्हारा नाम सबसे ऊपर होगा.
वा वा.
तुम्हारे जैसा कोई नकता ना कोई हो पाएगा.
तुम्हारे जैसा कोई ना था, नहीं कोई
हाँ, तुम्हारे जैसा कोई नहीं था, नहीं कोई हो पाएगा. हो पाएगा कसं आले? तुम्हारे जैसे कोई नहीं था, नहीं कोई हो पाएगा. ए बाबू, तू गप रे.
चल इकडे.
परत परत वहिनी, आता परत.
दोन शब्द.
दोन शब्द बोलणार फक्त मी. वहिनी, तुम दिलेर भी है और दरिया दिल भी.
वा वा.
क्या बात है, कोण बोलणार?
क्या बात है.
तुम दिलेर भी और दरिया दिल भी.
वा वा, क्या बात है.
चला चला, हे चला.
हो, बस झालं. तुमचे दोन शब्द इथं संपवा.
दोन शब्द नाही, आता तीन शब्द
हो तो केक मेल्ट होईल हातात.
काही नाही, मी खाईन तो. बघा, तुम दिलेर भी और दरिया दिल भी.
वा वा, क्या बात है.
तुम्हारे जैसा कोई नकता ना कोई हो पाएगा.
अजून भूमीने केक नाही खाऊ घातला ना?
कोई ना था, ना कोई हो पाएगा.
हाँ.
हा, पुढचं बोला आता वाक्य.
तेच ते.
हा,
तेच ते. तुम्हारा नाम सबसे ऊपर होगा.
Thank you so much. नाही, वा वा, क्या वा, क्या बात है.
कोई हो पाएगा. झालं का?
झालं ना ते, आता पुढचं पण बोलले.
हॅपी बर्थडे वहिनी.
फोटो काढा.
डायलॉग बोलत होता, हा विसरून दाखवून देऊ राहिला मला, माहिती आहे का?
हे फोटो काढायचा आहे, आनक करू.
कोई हो पाएगा.
वा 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 वा.
बापरे, कॅमेरा हलतोय बर का, हसू नका.
थांबव.
केक छान आहे तुमच्या आवडीचा.
आणि थोडा जास्त द्यायचा. हे काय गुलाबजाम आहे का?
हे बघा, केक चोर. खायचे अजून. असं बर्थडे गर्लला विचारल्याशिवाय केक नाही.
तुम्हाला जसं कोई नाकता ना कोई. ओ बाबू, टेंगुळ चुरली.
भारी रसगुल्ला आहे.
ते
अहो, चोर चोर.
ते बघा काय म्हणे.
बर्थडे गर्लला दिलाच नाही काय?
इकडे बघ, इकडे.
ही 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 ही.
रसगुल्ला आहे.
तोंड कसं केलं?
भारी.
छान छान आहे. त्याला माहिती आहे मम्मीला असं आवडेल म्हणून त्याने खाऊ घातला.
हा.
ते सफेद पांढरा रसगुल्ला आहे.
बरोबर आहे.
बर्थडे
रसगुल्ल्यावर क्रीम लावली.
बघा भाऊजींना.
देवा.
आधी या लवकर.
संपलं आता ते.
आता नाही काय, रसगुल्ले एवढेच भेटते, एवढे एवढेच भेटते.
बिचारीला.
एवढा मोठा आ.
ते बारीक कर ना संदीप, नीट घे ना लवकर फोटो. केक केक पकडून चालला, बघितलं, पडला खाली.
आ.
भावजाची मजा कोण करणार बाबा?
हा करा.
हे चला लवकर.
अहो, आवराला कैरी बेस्ट तोंडात पाणी एवढं जास्त.
भाऊजी, तुम्ही काय बोलणार नाही माझ्यासाठी?
दोन शब्द भाऊजी.
बोलणार ना.
दोन शब्द.
आता तुझं बोलणं भारी बाबा.
कॉमेडी, दोन शब्द.
वहिनी, आज तुम्हाला नीट समजून सांगतोय, उद्यापासून लवकर डबा द्या.
बोलायला लावलं.
खरं बोलतो, डब्यातच बोलतो तो पहिलं.
आणि डब्याला हा डब्यातच बोलतो, दुसरं काहीच बोलत नाही. आणि डब्याला
कारण की मी माझा टायमावर झोपेतून उठतो 10ला, पण तरी पण डबा नसतो म्हणून म्हणलं.
शांत बस, खोटं नाही बोलायचं.
चालू दे, चालू, छोटा धीर येतो.
बरोबर आहे, खरं आहे.
खरं बोललं ना,
खरंय खरंय.
ही पण हिची पण चुकी ना, म्हणून ही शांत बसती.
खरं बोल.
नाही, हे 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 बोट नका दाखवू.
भूमी, भूमी चुकीची.
Not
Bhumi is रॉंग आदमी.
जाऊ द्या, नाही बोलत. तरी
आदमी.
हे घे.
Happy birthday to you.
happy birthday to you.
हा, बार
वहिनी.
काय
ए
बार दिन हे आहे.
क्यू यू?
ए सरक, चला.
वहिनी,
वहिनी.
हा वहिनी, बार बार दिन हे आहे, बार बार दिन हो आहे,
फोटो काढाव.
सरक संदीप, मस्त फोटो काढू दे.
तुमची हजारो दोन तीन हाल साल.
ए, इकडे सरक, इकडे सरक, लय भारी फोटो.
भूमीला दिसू दे ना आता, घे ना तू कॅमेरा.
दिसून काय करणार आहे सांगा बरं.
असं असं असं.
बघा इकडे.
जाय वय
पैसे द्या फोटो. हा, आणि तिकडे बघ.
वहिनी.
मग भूमीने अजून खाऊ नाही घातला ना.
थांब, असा फोटो काढा.
हो विनायक भाऊ फोटो काढता ते. हा आजीला पण केक ठेवा बरं का, आता आजी भांडणं करून मला केक नाही दिला.
आजी असं काय उगाच असं काही बोलू नका. आजीला थांबा, घरी गेल्यावर सांगते तुमचं नाव.
आजीने भांडणं करणार.
हा ना.
हा,
आ करू नका रे कोणी, सगळे आ करू करू आ करू राहिले.
माझं पण आ करूनच काढला पण.
काय मस्त फोटो आला.
हा मम्मी तुझा फोन फोटो विनून काढला, मला माहिती आहे ना.
हा बघा, हा छान आला.
होय, भारी काढला फोटो. चल भूमी, या भूमी.
आदित्य, त्या दोघांवरून तू काय बोलू शकतोय एक सांग मला तू लवकर, स्पष्ट भाषेत सांग.
भूमी थोडंच घे जेवण.
जे काय बोलणार ते खरं बोलणार, खरं शिवाय खोटं काहीच नाही बोलणार.
हा हो, एवढं काय.
हा खरं आहे ना?
हा,
लवकर उठून आंघोळी करत जा.
हा आणि डब्याला काहीतरी नवीन नवीन बनवत जा, नाही तर हाय ती शेपूची भाजी आणि मेथीची भाजी, दुसरं काही नाही त्यांना, काहीतरी नवीन पाहिजे ना.
आता उद्या हे बंद करायची.
मी शलका माल खाऊ घाला.
फक्त टमाटी चटणी, बटाटे चटणी.
हा ना.
बघा इकडं, बघा इकडं, इशी माईल.
फोटो काढा.
हा
सीमाई
हा केकच पडला भाऊ, काय खरं नाही भाऊ.
पहिला केक.
हसती का काय करते भूमी?
नका खाऊ द्या मला.
हे बघ,
थोडा खा.
वाव, भारी निघला.
वहिनी पनीरची भाजी खायची आपल्याला.
मला नाही खायचं पण.
चला टपकन, जास्त केक बिक नको खाऊ तू आता.
हा
भूमीला खाऊ घाला रे, भूमीला.
भूमीला खाऊ घाल.
कशाला भूमीला? हे भूमी खाऊ नको केक तू, पण कशाला खायचं केक तुला?
भूमीचा आवडता माल दिस इज सेलखा माल.
हा शलखा माल, याच्यामध्ये सगळं मिक्स आहे, तुम्हाला असं केक कधी बनवता येणार पण नाही. काय फोटो काढला यांचा दोघांचा तू.
चला पैसे द्या, चला.
हा
मी दिलाय ना.
मम्मी मग आज काय तुझ्या मोठ्या सोन्याचा वाढदिवस आहे, दोन शब्द तुझ्यासाठी पण होऊ दे.
तिला दिवसभर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हा ना मम्मी, 5-5 मिनिटाला ऋतू हॅपी बर्थडे तुला.
वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला असं बोलले मी. आहे ना भूमी?
मग वहिनी सगळ्यात जास्त शुभेच्छा कोणी दिल्या तुम्हाला खरं सांगा?
तुम्ही तुम्ही
हा मग दिलं ना, मग उद्यापासून डबा व्यवस्थित भेटणार ना त्याला.
भेटणार ना.
हा
भेटणार ना, नाही शांत बस ना, तुला कळत नाही का त्याला?
हा डबा परत, हा काय हा केक परत पॅक करा, देऊन टाका सगळ्यांना, सगळ्यांना म्हणजे घरी घेऊन चला.
मला वाटलं केकवाल्या दादांना परत द्यायचं.
नाही नाही ते घेणार नाही ना.
ए हे हे लावूया आपण आधी, हे ठेवायचं.
तर चला आता डायरेक्ट जेवताना भेटूया आपण.
तर फायनली मित्रांनो, आमचा आलेला आहे पापड. तेवढ्यात मम्मीने संपून पण टाकलेला आहे.
फ्लॅश कशाला चालू केला फ्लॅश?
फ्लॅश चालू केला मम्मी, अजून गोरे दिसशील तू.
भारी दिसते आता.
हा, आता भारी दिसते.
या पापड खायला.
हा हा, खाय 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 मम्मी. तर इकडे पण बघा पापड चालू आहे मस्त पैकी.
या सगळ्यांनी जेवायला.
हो, फोन आला भाऊंला. इकडे पण आई पापड खातोय. आता आम्ही जागा चेंज केली आम्ही, कारण की जागा आहे ना तिकडे आम्हाला लईच अंधार होता, कारण की दिसत नव्हतं, कोणीच दिसत नव्हतं अजिबात. त्याच्यामुळं आम्ही ह्या साईडला आलोय आता बसायला.
उजेडात.
त्या साईडला थोडं उजेड आहे, मग इथे उजेडामध्ये बसणार. फक्त एवढं की थोडा कल्ला येईल भरपूर, तर पोरं पोरं बसल्यानंतर कल्ला होतच असतोय. तर बघा हा.
हे तिघं एका साईडला आहे.
तू जर मम्मी त्यांच्यासोबत नसता आलं तर तू काय केलं असतं?
आम्ही दोघं
हा, मी पण कल्ला करतो.
कलच केला.
मी एकटा तर लय कल्ला करतो. माझं आहे तसंच आहे.
ए बाबा, ए, असं बोलला का?
तुम्ही एकटे नाही, तुम्ही असे पण कल्ला करता.
असं पण कल्लाच करतो मी पण. आता काय जाऊ द्या, लग्न केलंय ना.
दे मी दाखवतो तुमच्या तिघांना.
नाही दिसतोय आम्ही मम्मी, हे बघ दिसले का? हाय करा रे आद्या.
तुम्ही नाही.
हा, हे काय आता दिसलो का नाही मी?
हा.
मग असं पण खेळ का? भाऊजी गोरे झाले म्हणजे भाऊजी गोरेच आहे.
मसाला पापड काय लुळपुळावर राहिला.
नाही नाही, मसाला पापड मम्मी
दे संदीप, मी खाऊ घालतो.
पावसाळ्याचं वातावरण आहे ना.
नाही, तूच खाय मम्मी. नाही का, नका जर मी हातात घेऊन खातो.
एक घास तर खा ना. नाही.
का आता घालू राहिलं, खाऊ तर खाल्लं, खा ना.
असं करू का? हा, असं करू नको नको काय तू. <laughs> हा, तर स्टार्टरमध्ये
मोठा झाला मोठा तो.
हा, तेच ना.
हा, तर मित्रांनो स्टार्टरमध्ये आम्ही मागवलं आहे पनीर चिल्ली आणि दुसरं पनीर क्रिस्पी. हे क्रिस्पी काही नवीन आहे, पण आम्हाला जे पनीरला जे चीज असतं ना ते स्टार्टरमध्ये आम्हाला भेटलंच नाही.
क्रिस्पी.
Sorry, next time.
एवढं घास खा ना माझ्या हाताचा, माझी इच्छा आहे ना बाबा, असं काय करतो?
तिथं भरवा.
हा आम्ही विनूला भरवलं काय मला भरवलं काय एकच आहे.
नाही, मला संदीपला भरवायचं.
जा तिकडून.
बरोबर. खुश का?
डाळ भात खात नव्हता लहानपणी, असं मेदग करू करू खाऊ घालायचं.
हॅलो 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 हॅलो, लहानपण बंद कर ग मम्मी, ते लहान होतं ग, आता मोठं झालो मी. तर बघा बड्डे गर्ल तर काय बोला नाच, बड्डे गर्ल पापडमध्ये व्यस्त आहे, आहे ना?
चुकीचं आहे पण.
त्यांची इच्छा होती, त्यांना मसाला पापड खायचे, मागवला मग ते.
हां, मग मला सांगायचं नाही, मी मस्त बाई घरी मसाला मारून दिला नसता तुला पापडा का ग मी. तर चला आता दुसरी ऑर्डर आले बघूया आपण मस्त पैकी. तर फायनली मित्रांनो आमचं स्टार्टर आले. हे आहे क्रेप्सी, हे आहे पनीर चिल्ली. हा मम्मी बरोबर ना? आहे ना कडक आता एकदम व्यवस्थित?
छान छान,
कशी टेस्ट?
हां, टेस्ट कशी आहे?
खूप सुंदर, अति सुंदर.
खूप सुंदर. हा, अति सुंदर. तर बघा तिकडं बड्डे गर्ल बघा नुसतं खाण्यात व्यस्त आहे भाऊ, काय बोलायचं बिलायचं आहेच नाही आम्हाला. हां, हमको आने दो चिल्ली.
बोलते ना, या जेवायला सर.
हां, आता स्टार्टर खातो मी, अहो नाश्ता म्हणतात त्याला. हां, इकडे बघा भूमी पण व्यस्त आहे खाण्यामध्ये.
स्टार्टर.
तुम्ही काळी दिसते पण तू आता पण.
फ्लॅश बंद केला ना तुम्ही?
हां आद्या तू पण स्टार्टर खातोय ना? जोरात चालू स्टार्टर. मग काय भाऊ मसाला घे विनू, मग युनिक भाऊ मसाला घे.
लय मस्त आहे. तेच म्हटलं मजा आहे ना, आता मजा येईल.
हा ना, मसाल्याशिवाय मजा नाही. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? त्यानंतर बघा आता दुसरं काय येतंय.
ओ, मला नको.
मम्मी
तर फायनली आता हे नान, हे लांब कोळे कुठे गेले? हे लांब असे नान आलेले आहे. त्यानंतर ही भाजी आलेली आहे. हां, का ग भूमी, कसली भाजी आहे भाई? इसका भाजी का नाम क्या है? वेज पटियाला क्या? और उसका क्या नाम है उसका?
टकाटक आहे, टकाटक पनीर, टकाटक.
टकाटक आहे पनीर. भाऊ, मराठी दिसतंय.
तुला वाटलं का त्यांनी?
हा, थोडी बहुत.
थोडी बहुत नाही, गंध लावला ना तू पण. मला वाटलं मराठीच आहे काय. जाऊ दे, चल, मराठी भारी बोलतो तू. हा.
मराठी शिकावं लागतं.
शिकावं लागतं ना.
समजलं?
हा टकाटक, हा काय आहे?
चटापट.
हा, नाही, चटापट नाही का, हा पटियाला.
पटियाला.
तर बघा, सगळे मस्तपैकी चालू झालेले आहे. थांबा, मी फ्लॅश लावतो हा.
वा वा वा, कांदा लिंबू आला, कांदा लिंबू घ्या.
अरे बापरे,
कधीचा येईल येतो.
हा, तो कधीच आलेला आहे.
आता पूर्ण क्लिअर भाजी दिसन.
चला या जेवायला.
पटियाला. अरे अरे, बोलवलं बोलवलं बोलवलं.
विनू, तुला घे ना कांदा लिंबू.
जेवायला या सगळ्यांनी आता.
ठसका ठुसका पण या बा, ठसका ठुसका.
ठसका ठुसका नाही ग माझ्या आई,
ठेसा
लोणचं आहे.
ठेसा
ठेसा, त्याला ठेसा
त्याने
आहे, लोणचं आहे ग.
म्हणतात.
ठसकाच लागतो ग.
काय पाहिजे मम्मी तुला?
हा,
ठसका ठुसका.
ठसका ठुसका दे बो मम्मीला.
तू खा ठेसा.
वा वाचा.
तू लोणचं खाय. हा, लोणचं खाय. हा, खाय लोणचं.
हे लोणचं आहे, मी म्हणलं काय येते.
हा ना, मग आता इतक्यात काय बोललो तू?
नाही, खरंच मला वाटलं ते लाल ठेचा आहे काय.
आता इतक्यात काय बोललो तू?
अरे, थोडस खाल्ल्याने काही प्रॉब्लेम नाही.
नाही खायचं.
थोडस खाल्ल्यानंतर ती कशी खोकती ना बाई, मला माहिती आहे.
कशी खोकती.
हा, तर आदित्य, कशी स्टेट ते काय टेस्ट कशी?
लय घाण इज्जत घालून राहिले माझे.
मस्त.
एकदम मस्त ना? हा ना.
सुरू केलंय त्यांनी.
काय सुरू केलंय मम्मी? तू खाऊन दाखव.
भाऊजींनी पहिले टेस्ट केली. वाव, मस्त आहे.
मी खाऊन दाखवणारच आहे.
हा, दाखव, चल लगेच पहिले खाऊन.
आधी दगड दाखवतो.
अहो, बर्थडे गर्ल वाव म्हणल्या ना.
बर्थडे गर्ल कुठे?
वाव म्हणल्या.
खरंच आवडलं ना?
मस्त आहे.
एकदम मस्त ना. बर्थडे गर्लचे मिस्टर एकदम शांत बसलेले, कारण की आज ते खाण्यात व्यस्त आहे मस्त.
खाण्यात व्यस्त नाही.
सर्दी झाली त्याला असं सांगायचं.
हा, म्हणजे आजारी होतो थोडा. हा मम्मी बोल, खाय लवकर.
चला मग आता तुम्ही या सर्वजण आपलं काय
टेस्ट करायला.
टकाटक खायला.
टकाटक
हा, टेस्ट काय कसं वाटलं मम्मी?
या जेवायला. खाऊ दे तरी.
मग आता काय गिळलं सांगते का?
ते तोंडात पडल्या पडल्या लगेच सांगणार.
तर फायनली मित्रांनो, आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी.
आणि आजीला पार्सल पण घेतलं.
आजीला पण पार्सल घेतले, बघू शकता तुम्ही. हा, इथं आदित्य भाऊ बसलेले.
तुम्हाला आपला अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला
करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात
करा आणि बेल आयकॉन अजिबात.
अजिबात विसरू नका.
विसरू नका. आता आम्ही चाललो झोपायली घरी जाऊन, लय झोप आली.
झोपायला चाललोय. Bye bye, good night.
Bye bye.